C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
संग्रामपूरमध्ये पिक विम्यासाठी शेतकऱ्यांचे आमरण उपोषण, पाचव्या दिवशीही प्रशासनाकडून दखल नाही. buldana जिल्ह्यातील संग्रामपूर, शेगाव, जळगाव जामोद तालुक्यातील शेतकऱ्यांना मागील वर्षीचा पीक विमा अद्याप मिळाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी buldana जिल्ह्यातील संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर गेल्या चार दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. आज बुधवारी या उपोषणाचा पाचवा दिवस असताना सुद्धा अधिकारी वर्गाने याची दखल घेतलेली नाही. काही शेतकऱ्यांना थोडी रक्कम मिळाली असून त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात विमा कंपनीविरुद्ध आणि शासनाविरुद्ध असंतोष निर्माण झाला आहे. पावसाळ्यात अतिवृष्टी झाल्यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील पिकाचं मोठं नुकसान झालं होतं. दरम्यान शेतकऱ्यांनी पीक विमा सुद्धा काढलेला होता, मात्र कंपनीने पंचनामा करूनही शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात असंतोष निर्माण झाला आहे. म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या हक्काचा पीक विमा मिळावा यासाठी संग्रामपूर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलं आहे. जोपर्यंत पीक विमा मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
खरीप दोन हजार चोवीस प्रलंबित पीक विम्यासंदर्भात तहसील कार्यालय संग्रामपूर या समोर भव्य असे आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. दोन हजार चोवीसच्या प्रलंबित खरीप पीक विम्याला आज जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यात हा विमा आलेला नाही. आज काही शेतकऱ्यांचे क्लेम कॅल्क्युलेट झाले, परंतु तीही मदत तुटपुंजी आलेली आहे. क्षेत्रफळ जास्त असून नुकसान टक्केवारी जास्त असून तरीही शेतकऱ्यांना रक्कम कमी आलेली आहे. ही शेतकऱ्यांसोबत थट्टा आहे आणि ती आम्ही सहन करणार नाही. आणि जोपर्यंत या क्लेम झालेल्या शेतकऱ्यांना कमी रक्कम आली आहे, जोपर्यंत ही रक्कम योग्य येत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून हलणार नाही. जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण मागे येणार नाही, तोपर्यंत आम्ही तटस्थ भूमिकेत आहोत.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.